Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कळंबमध्ये भीम-शिव संगीतमय जल्लोष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जनसागर उसळला. बाबासाहेब नसते तर भारताचे तुकडे झाले असते, कैलास मोरे यांचे जळजळीत भाषण चर्चेत. भीमशक्ती नवतरुण मित्रमंडळ आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस कळंब येथे थाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आली. विशेष आकर्षण ठरलं पंधरा एप्रिलचा भीमगीत आणि शिवगीतांनी सजलेला संगीतमय कार्यक्रम, जो धूमधडाक्यात पार पडला. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली ती सम्यक विद्यार्थी आंदोलक आणि महाराष्ट्र प्रवक्ता ॲडव्होकेट कैलास मोरे यांची. आपल्या जळजळीत भाषणात त्यांनी ऐतिहासिक वास्तव उघड करत सांगितले की हैदराबाद भारतात विलिनीकरण झाले नसते तर आज भारताचे तुकडे झाले असते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीमुळे भारत एकसंघ राहिला. अशा रोखठोक भाषेत त्यांनी बाबासाहेबांच्या कार्याची माहिती सांगितली. यावेळी युवा सेनेचे प्रसाद थोरवे, प्रवीण राऊत, शिवराम बदे तसेच महिला मंडळ आणि नवतरुण ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण परिसरात जय भीम, जय शिवरायच्या घोषणा घुमत होत्या. हा महोत्सव ग्रामस्थांच्या मनात दीर्घकाळ कायम राहील असे वातावरण निर्माण झाले होते. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, कळंब.
जय भीम. नाही, जय भीम, जय भीम, जय भीम. अजून थोडस जोरात, जेवण आले सर्व. जय भीम, जय. पाठीमागून आवाज नाही. जय भीम. विश्वाला शांततेचे संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिल्यांदा समाधी शोधली असे महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांची जयंती आज आपण पूर्ण जगात साजरी करतोय आणि या गावामध्ये सुद्धा साजरी करतोय, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना तीव्र अभिवादन. आताच राऊत साहेब असतील, प्रसादजी असतील, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल खरंच खूप चांगल्या प्रकारचे मत मांडलेले आहेत. भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान याबद्दल आपण गेले अनेक वर्ष ते ऐकतोय. म्हणजे इथल्या बहुजनांचे नेते कोण असतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये पहिल्यांदा कामगारांसाठी जर पक्ष कोणी तयार केला असेल, आपण पाहतोय अनेक जण स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष तयार करतात, परंतु एकोणीसशे छत्तीस साली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस ला स्वतंत्र मजूर पक्ष जर कोणी स्थापन केला असेल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इथल्या सर्व तमाम कामगारांसाठी आठ तास असतील कामाचे, त्यांचा प्रोव्हिडंट फंड असेल, ग्रॅज्युटी असेल, पेन्शन असेल. महिला ज्या आता काम करतात खांद्याला खांदा लावून, त्यांना त्यांची जी रजा दिली जाते प्रसूतीची, त्यांना जो काही सन्मान दिला जातोय, त्या महिलांचे कैवारी कोण असतील ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज इथला साधा सदस्य असेल, सरपंच असेल, इथला आमदार असेल, नगरसेवक असेल, इथला खासदार असेल आणि आमदार असेल, यांची यंत्रणा तयार करणारे, यांच्यासाठी अधिकार तयार करणारे कोण असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या देशातल्या इतिहास भूगोलामध्ये, म्हणजे इथून जर आपण काश्मीर पासून जर हैदराबाद पर्यंतचा जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. म्हणजे एक मोठा महत्वाचा किस्सा आहे. तर भारत स्वतंत्र झालेला आहे आपला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला, आणि त्याच्यानंतर सुद्धा या भारतामध्ये एक राष्ट्र जाहीर झालेला, मला वाटतं खूप कमी लोकांना माहित असेल, तो हे सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. आणि ते राष्ट्र कुठलं होतं माहितीये का? हैदराबाद. या देशाच्या एकतेसाठी आणि आज भारत देश जो काही उभा आहे त्याला सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आज विचार करा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र होतोय आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर या भारतामध्ये एक राष्ट्र जाहीर होतोय आणि ते राष्ट्र कुठलं होतं माहितीये का? निजामाचं हैदराबाद. आता विचार करा, हैदराबादची भौगोलिक परिस्थितीचा जर विचार केला आणि ते एक राष्ट्र म्हणून आज पण जर जिवंत असतं, आज पाकिस्तान पासून जे संरक्षण आणि ज्या आपल्या लढाया होतात त्याच्यासाठी किती मोठी यंत्रणा खर्च करावी लागते. सातत्याने आपले जे बांधव आहेत तिथं चोवीस तास तिथं आपल्याला प्रोटेक्शन देत असतात. पण हैदराबाद भारतामध्ये राहून जर एक स्वतंत्र राष्ट्र राहिलं असतं तर आज भारताची अवस्था काय असती. आणि तेव्हाचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील, यांच्यासमोर प्रश्न पडला का आता हैदराबादचं विलिनीकरण होत नाहीये, निजामाने त्याला नकार दिला. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? तर वल्लभभाई पटेल म्हटले आपण मिलिटरी ऍक्शन घेऊया. आता मिलिटरी ऍक्शन जर घेतली असती तर एक स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा आहे त्याला, पूर्ण जगभरामध्ये संयुक्त राष्ट्रसंघामध्ये त्याची चर्चा झाली असती, इंटरनॅशनल पॉलिसी तयार झाली असती, भारतावर दबाव आला असता. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सल्ला दिला का तुम्ही सैन्य घुसवा हैदराबादमध्ये, परंतु त्या ऍक्शनला पोलीस ऍक्शन नाव द्यायचं. मिलिटरी ऍक्शन जर आपण नाव दिलं तर पूर्ण जगामध्ये चर्चा होईल आणि हैदराबाद कधीच तुमच्यामध्ये विलिनीकरण होणार नाही. आणि हा सल्ला तेव्हाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील यांनी ऐकला आणि बाबासाहेबांनी दिलेल्या प्लॅननुसार ती पोलीस ऍक्शन झाली आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हैदराबाद भारतामध्ये विलिनीकरण झालेलं आहे. लक्षात घ्या, जर हैदराबाद आज स्वतंत्र राष्ट्र जर राहिलं असतं तर या देशाची अवस्था काय असती. म्हणून हा देश एक संघ जो दिसतोय, जो नकाशा आपण एकदम स्वाभिमानाने किंवा जो असा पूर्ण सर्वीकडे स्वाभिमानाने आपण जो सर्वीकडे काढतोय किंवा स्वाभिमानाने सांगतोय भारत हा एक राष्ट्र आहे, जर कदाचित बाबासाहेबांनी तो सल्ला दिला नसता, बाबासाहेबांची ती भूमिका नसती तर आज या देशाचे तुकडे झाले असते. आणि तेव्हाचा किस्सा सांगतो तुम्हाला का निजामाने हैदराबाद राज्याचा चीफ जस्टिस बनण्याचा ऑफर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली.
विचार करा, जर तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी पैसा आणि जर ती पद पाहिलं असतं तर कदाचित हैदराबाद हा स्वतंत्र राष्ट्र राहिलं असतं आणि या देशाचे तुकडे झाले असते. म्हणजे हैदराबादचं जर तुम्ही भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर मराठवाड्याला लागून येते. म्हणजे अशा प्रकारचा या देशाचा नदीजोड प्रकल्प असेल, इथलं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, आज तुम्ही आम्ही अनेक बांधव जे काय कामाला लागतोय त्याच्यातला अनएम्प्लॉयमेंटचा एक्सचेंज असेल, म्हणजे प्रत्येक कुठलीही गोष्ट घ्या, भारतीय संविधानामध्ये महिला असतील, मुलांचं शिक्षण असेल, इथले प्रत्येक जण जे काही इथं स्वाभिमानाने जो उभा आहे त्याला पूर्णपणे कॉन्ट्रीब्युशन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाचं आहे. तर अशा या महापुरुषाचा जो उत्सव आहे, जे जयंती महोत्सव आहे, हा पूर्ण जगामध्ये साजरा होतोय. म्हणून आता तुमची आमची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. आज बाबासाहेबांनी लिहिलेलं जे संविधान हे धोक्यामध्ये आहे. बाबासाहेबांनी एक धोक्याचा इशारा दिलेला का राजसत्ता आणि धम्मसत्ता जर एकत्र जर नांदायला लागली तर या देशाचं काय खरं नाहीये. आणि ती परिस्थिती आज तयार झाली, लक्षात घ्या. तर धर्मसत्ता आणि राजसत्ता आता एकत्र नांदते आणि ती जर अशीच जर राहिली तर येणाऱ्या काही वर्षांमध्ये ही लोकशाही जिवंत राहणार नाहीये. आपल्याला जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचला पाहिजे आणि संविधान वाचलं पाहिजे. म्हणून या आजच्या या जयंतीनिमित्त मी सर्वांना आव्हान करेन का प्रत्येकाच्या घरी भारतीय संविधान हे असलंच पाहिजे, कारण जोपर्यंत भारतीय संविधान आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास जिवंत राहणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला डोक्यात घ्यायचंय, डोक्यावर घ्यायचं नाहीये. तर बोलण्यासारखं खूप सारं आहे. खूप चांगल्या प्रकारचं इथं आयोजन केलेलं आहे. इथल्या आयोजकांना, संयोजकांना मी खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. दरवर्षी खूप चांगल्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि खरंच पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. आम्हाला सुद्धा इथं बोलवलं, जो आमचा सन्मान केला त्याबद्दल सुद्धा आपलं खूप ऋणी आहे, आपला आभार मानतो आणि माझे दोन शब्द इथं थांबतो. जय भीम, जय भीम.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. बाबासाहेबांनी दिलेले विचार, या विचारातूनच आपण ही संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करतायत. तर खरोखरच आपल्या मंडळाचे या ठिकाणी मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो, कारण की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक महापुरुषाच्या अशा जयंती या एकत्र साजणं होणं फार गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जो आदर्श घालून दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आपण शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. बाबासाहेबांच्या त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा अनेक जयंती येतील, जयंती जातील, परंतु त्याने दिलेला विचार, त्याने दिलेला आदर्श, हा आदर्श आपण प्रत्यक्ष आपल्या जगण्यामध्ये उतरवतो का? आपल्या जगण्यामध्ये आपण तो वापरतो का? तो वापरला गेला पाहिजे. त्यांनी दिलेले आचार आणि विचार जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षामध्ये उतरू तेव्हा आपण या सर्व जयंती ज्या काय साजऱ्या करतो त्या कुठेतरी सार्थकी लागतील. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रवीणजी राऊत आणि मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रवीणजी राऊत फार वेळा बदलापूरहून आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झालात, त्याबद्दल आपले सुद्धा आमच्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सर्व तरुण मंडळाच्या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं फार मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. विचार मंचावर उपस्थित असलेले आमचे मित्र प्रसाद थोरवे साहेब, ॲडव्होकेट मोरे साहेब आणि समस्त ज्या गावामध्ये मी आलो, कळंब भीमशक्ती तरुण मित्रमंडळ, उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, खरंच खूप आनंद होतोय आज ह्या गावामध्ये मला बोलवलं. मी सातत्याने तेरा तारखेपासून, तेरा तारीख चौदा तारखेपासून संपूर्ण बदलापूर शहर असेल, ग्रामीण भागात असेल, सर्वीकडे मी फिरत आहे. खूप सुंदर असा जल्लोषाचा वातावरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप उत्साह जल्लोषात साजरी होते. आपल्याला माहिती आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे थोर उपकार आहेत. आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आम्ही नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, आमदार झाले, मंत्री झाले, तर त्या लाल दिव्याच्या गाडीला कोणाचं योगदान आहे? तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. आपली तरुणाई ही शिकली पाहिजे आणि आज मी प्रत्येक ठिकाणी सर्वे करत असतो, तर खरंच आपले तरुण चांगले शिकत आहे. प्रत्येक घरामध्ये बी कॉम, एम कॉम, चांगले चांगले म्हणजे डॉक्टर, वकील सर्व होत आहे. खरंच ती खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आपली आपली एकी ही असलीच पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलेले का एकत्रीकरण हे आपल्या असलेच पाहिजे, कारण जर आपण एकत्र आलो नाही तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला केल्या जाणार नाही. बाबासाहेबांनी किती छान आपल्याला बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अंमलात आणलं आणि एकोणीसशे पन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे लागू झालं आणि खऱ्या अर्थाने आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य मिळाला. या बाबासाहेबांमुळे आपण सर्व मानाने जगतो. छाती फुगून स्वाभिमानाने चालतोस असा कधी चालू शकला असतास का? छाती फुगून स्वाभिमानाने चालतोस असा कधी चालू शकला असतास का? पोपटासारखा बोलतोस असा कधी बोलू शकला असतास का? अरे उचलू शकला असता डोंगरा एवढे आबाळ, उचलू शकला असाल डोंगरा एवढे आबाल, अरे माझा भीम नसता तर हा वीस ग्रामचा पेनही तू उचलू शकला नसता.
इतकं सामर्थ्य आपल्याला दिलं आहे. आपण सर्व आपल्या आईवडील सुद्धा आपल्या मुलांसाठी खूप खस्ता खात खूप कष्ट करत असतात, तर मुलांनी शिकलं पाहिजे आणि मुलांनी सुद्धा त्याचं त्यांचे स्वप्न पूर्ण केली पाहिजे. कारण मिटल्या डोळ्यांनी बघितलेले स्वप्न सकाळी गायब होतात, पण जर उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघितलेली सकाळची झोपही गायब करतात. आपल्या सामर्थ्याची, आपली क्षमतेची जाणीव झाली पाहिजे. आपण सुद्धा सर्वांना हे संदेश दिला पाहिजे. आपली तरुणी चांगली शिकते खरंच. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये रुतबा मेरे सर को संविधान से मिला है, औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला है, मुझे मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. आपण सातत्याने समाजाच्या प्रती आपण एकत्रीकरण केलं पाहिजे. हे कलम गाव आहे, खरंच आपल्याला माहीत असेल का हे माझ्या आईच्या मामाचं गाव आहे आणि माळवे म्हणून जे माझे मामा आहे, म्हणजे आईचे मामा आहे, त्यांचं हे वास्तव्य आहे. ते आपल्या कळंबमध्येच राहतात आणि कुठंतरी आपला नातागोता आहेच आणि नात्यातून मला आज ह्या ठिकाणी पहिल्यांदाच बोलवलं. खरंच पहिलं तुमच्या आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. आणि अशी जयंती उत्साह जल्लोषात आपली साजरी झाली पाहिजे. निळ्या रक्ताची धमक बघ तू स्वाभिमानाची आग आहे, निळ्या रक्ताची धमक बघ तू स्वाभिमानाची आग आहे, घाबरू नको कोणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहे. जे मला बोलून खरंच तुम्ही सर्वांनी आज चांगलं नियोजन आहे तुमचं. मला सुद्धा बदलापूर गाव, त्याच्यानंतर अंबरनाथ सातत्याने आपल्याला बारा मे पर्यंत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असे आणि खरंच असं एकमेव महापुरुष आहेत का त्यांची जयंती एक महिना ह्या देशात नव्हे तर पूर्ण जगात साजरी होते. एक पृथ्वी सात खंड, एक पृथ्वी सात खंड, एकशे पंच्याण्णव देश बा भीमाला वंदन करतो. सात हजार एकशे एकोणचाळीस देश भाषा आणि जगात गाजावाजा माझा एकच भीमराजा. मला बोलून जे खरंच इथं खूप मान सन्मान दिला. आज चांगलं वक्तृत्व आहे, आज खूप चांगला असा वक्तृत्व करतो. आणि याच कार्यक्रमाला जे माझे मित्र आहेत कुणाल आणि सागर, अतिशय उत्कृष्ट असं त्यांचं सुंदर गातात. कारण भीमोत्सवमध्ये मी त्यांना गाताना बघितलेलं आहे. माझ्या भीमोत्सवमध्ये जी माझी मॅनेजमेंट टीम आहे, विलास गायकवाड असेल, प्रशांत गायकवाड, प्रकाश असतील, रुपेश असतील, ते सर्वच टीमने मला खूप आग्रह केला. म्हणजे अमोल जाधव असतील, त्या सर्वांनी आग्रह केला का आपल्याला भाऊ इथे गेलं पाहिजे. नक्कीच हे माझं पहिलं वर्ष आहे, पण मी सातत्याने प्रत्येक वर्ष मी इथे जयंतीला येईन. खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.